मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आज सकाळी 11 वाजता वरळी डोम इथे करणार पाहणी. 5 जुलै रोजी वरळी डोम इथे होणाऱ्या विजयी मेळाव्याच्या अनुषंगानं पाहणी. कोल्हापुरातील ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय पवार यांची नाराजी दूर. आज उद्धव ठाकरेंची भेट घेणार. नाराजीनंतर दिला होता पदाचा राजीनामा. माजी आमदार अपूर्व हिरे दुपारी 12 वाजता करणार भाजपात प्रवेश. उत्तर महाराष्ट्रामध्ये विरोधकांना एकामागोमाग एक धक्के. आज पावसाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता. पटोलेंच्या निलंबनाचे सुद्धा पडसाद उमटण्याची शक्यता. फडणवीसांच्या निवासस्थानी आज डिनर डिप्लोमसी. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह सर्व मंत्र्यांना जेवणासाठी निमंत्रण. पावसाळी अधिवेशनातील रणनीतीवर चर्चा होणार. Beed अत्याचार प्रकरणामध्ये SITची नेमणूक होणार असल्याची मुख्यमंत्री फडणवीसांची विधानसभेत घोषणा. महिला IPS अधिकाऱ्याच्या नेतृत्वात SIT नेमली जाणार. भारत मुक्ती मोर्चा आणि बहुजन क्रांती मोर्चाच्या कडून विविध मागण्यांसाठी निदर्शनं. EVM machine बंद करून बॅलेट पेपरवर मतदान घ्या, ओबीसींची जातनिहाय जनगणना करा अशा काही मागण्या. कोल्हापूरमध्ये शक्तीपीठला विरोध करण्यासाठी महामार्गावर रास्ता रोको केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. शिरोली पोलिसांकडून राजू शेट्टी, ऋतुराज पाटील यांच्यासह 30 जणांवर गुन्हा दाखल. Buldhana जिल्ह्यातील 23 रुग्णवाहिका चालक संपावर. विविध प्रलंबित मागण्यांसाठी 108 टोल फ्री क्रमांकावरच्या रुग्णवाहिका चालकांचा बेमुदत संप. मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सभापती आणि आडत व्यापारी यांच्यामध्ये वाद. शेतकऱ्यांना वादाचा फटका. अहिल्यानगरमध्ये दुधाचे भाव 4 रुपयांनी पडल्यामुळे शेतकऱ्यांना फटका. संकटांनी घेरलेल्या दूध उत्पादकांसाठी दुष्काळात 13वा महिना. सरकारनं लक्ष घालावं अशी मागणी. वारी दरम्यान कुठल्याही कारणानं वारकऱ्याचा मृत्यू झाल्यास सरकारकडून 4 लाखाची मदत. सरकारकडून नवं परिपत्रक. अपघातानं 60% अधिक अपंगत्व आल्यास 2.5 लाखाची मदत. Nandurbar मधील अनुसूचित क्षेत्राबाहेरील 76 ग्रामपंचायतींपैकी 38 ग्रामपंचायतींवर 50% महिला सरपंच राहणार. जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांची माहिती. 2 वर्षात 3.5 कोटींवर रोजगार निर्मितीचं केंद्राचं उद्दिष्ट. 1 लाख कोटींच्या खर्चाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. रोजगार संलग्न प्रोत्साहन मंजुरी योजनेला मंजुरी. साईबाबांना सर्व धर्मीय पूजतात, मात्र काहींकडून साईबाबांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य. साईंची बदनामी केली जाते, साई संस्थांचा आरोप. कोर्टातही धाव. Dharashiv मध्ये 400 लाडक्या बहिणींचं अनुदान बंद. कारण नसताना अनुदान बंद केल्याचा आरोप. महिला बालविकासकडे तक्रार करणार.
मुंबई शहरासह उपनगरांमध्ये बुधवार आणि गुरुवारी मुसळधार पावसाचा अंदाज. सलग 2 दिवस पावसाचा ग्रीन अलर्ट जारी. अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील डोंगरगावात बिबट्या थेट शेतकऱ्याच्या अंगणात शिरला. कपडे सुकवत असलेल्या महिलेच्या दिशेनं बिबट्या धावला. मात्र महिलेनं प्रसंगावधान राखत आरडाओरडा केल्यामुळे बिबट्या पळाला. Nandurbar जिल्हा भीम आर्मीच्या वतीनं शहरातील गोरगरीब 150 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप. शैक्षणिक साहित्य मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. Nandurbar च्या केलवाडीमध्ये विद्यार्थ्यांच्या झाडाच्या फांदीवर प्रवास करून शाळेत जाण्याची बातमी प्रसारित झाल्यानंतर प्रशासनाला जाग. जिल्ह्यामध्ये नवीन 60 पूल तयार करण्यात येणार असल्याची माहिती. आजपासून अमरनाथ यात्रेला सुरुवात झाली असून 9 ऑगस्ट श्रावण पौर्णिमेपर्यंत यात्रा चालणार. जम्मू काश्मीर श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावर सुरक्षा वाढवली. Nanded मध्ये बस आणि जीपची समोरासमोर धडक झाल्यामुळे भीषण अपघात. अपघातात जीप चालकाचा जागीच मृत्यू, 10 जण गंभीर जखमी. Gondia च्या तिरोडामध्ये राख वाहून नेणाऱ्या टिप्परचा भीषण अपघात. अपघातामध्ये टिप्पर चालकाचा जागीच मृत्यू. Gadchiroli मध्ये अतिदुर्गम भागामध्ये नैसर्गिक मशरूम विक्रीतून स्थानिकांना रोजगार. आदिवासी बहुल भागातील स्थानिक नागरिकांना मशरूम संकलनातून मिळतोय मोठा रोजगार. राज्यातील बाजारामध्ये आल्याचे भाव स्थिर. सध्या आल्याला 2500 ते 3000 रुपयापर्यंत मिळतोय भाव. पुढील काही आठवडे बाजारातील आवक स्थिर राहण्याची शक्यता. बाजरीत दोडक्याची आवक मोठ्या प्रमाणात घटली. सततचा पाऊस आणि ढगाळ हवामानाचा दोडका पिकाला फटका. 4000 ते 5000 रुपयाच्या दरम्यान प्रति क्विंटलला दर. रबीच्या ज्वारीची बाजारामध्ये आवक सुरू. ज्वारीला सरासरी प्रति क्विंटल 2600 ते 2800 दरम्यान दर सुधारणार असा अंदाज. जालन्याच्या पारध इथे एका शेतकऱ्यानं 1 एकरवरील मिरची उपटून फेकली. मिरची पिकावर कोकडा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे शेतकरी संकटात. बाजारामध्ये काकडीची आवक कमी. पाऊस आणि बदलत्या वातावरणामुळे काकडीच्या उत्पादनावर परिणाम. सध्या काकडी 1800 ते 2000 प्रति क्विंटलच्या दरम्यान. मक्याचा बाजार मागच्या काही दिवसापासून स्थिर. सध्या देशामध्ये मक्याला सरासरी 2 ते 2500 रुपयापर्यंत दर. दरामध्ये 200 ते 300 रुपयांपर्यंत सुधारणा होण्याची शक्यता.
इंग्लंडचा कप्तान बेन स्टोक्स म्हणाला, भारतीय फलंदाज यष्टीरक्षक ऋषभ पंत धोकादायक, तो दुसऱ्या संघात असला तरी त्याची फलंदाजी आवडते, या शब्दात स्टोक्सकडून कौतुक. राष्ट्रीय क्रीडा धोरण 2025ला केंद्र सरकारची मान्यता. 2036च्या ऑलिम्पिकच्या आयोजनाचा दावा करू शकणार, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाकडून मंजुरी. चेन्नई सुपर किंग्सला संघामध्ये हवा संजू सॅमसन, सीएसकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्याची माहिती. संजूकडे सध्या राजस्थान रॉयल्सचा कर्णधार पदासह यष्टीरक्षणाची आहे जबाबदारी. भारतीय वेगवान गोलंदाज मोहम्मद सिराज सुद्धा हॉटेल व्यवसायात, हैदराबादमध्ये सुरू केलं रेस्टॉरंट. हे रेस्टॉरंट हैदराबादला माझ्याकडून भेट, सिराजचं वक्तव्य. भारतीय स्टार महिला फलंदाज स्मृती मानधना ICC T20 रँकिंगमध्ये तिसऱ्या क्रमांकावर. इंग्लंड विरुद्धच्या दमदार शतकाच्या बळावर आगेकूच, एकदिवसीय रँकिंगमध्ये पहिलं स्थान कायम.